Kolhapuraतील रॉनिक होम अप्लायन्सेसच्या वतीनं माफक दरामध्ये वॉटर हीटर आणि वॉटर प्युरिफायर उपलब्ध करण्यात आलेत. त्यामध्ये रॉनिक वॉटर हीटर फक्त दोन हजार सातशे नव्वद रुपयांना, वॉटर प्युरिफायर दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना आणि चार हजार चारशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त रॉनिक हीटर आणि वॉटर प्युरिफायर खरेदीवर भरघोस डिस्काउंट दिला जाणार आहे. Kolhapuraतील मंगळवार पेठ इथल्या रॉनिक होम अप्लायन्सेसच्या वतीनं इन्स्टंट रॉनिक वॉटर हीटरचं प्रदर्शन आणि विक्री सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये तीन हजार सातशे नव्वद रुपये मूळ किंमत असलेला रॉनिक हीटर स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन हजार सातशे नव्वद रुपयांना मिळणार आहे. पाच विविध रंगांमध्ये हा हीटर उपलब्ध असून एका युनिटमध्ये सत्तर ते शंभर लिटर गरम पाणी बसतं. इम्पोर्टेड हीटप्रूफ बॉडी असलेला हीटर नळ, विहीर आणि बोर अशा सर्व प्रकारच्या पाण्यांसाठी चालतो. सुरक्षिततेसाठी Italian thermal cut off system वापरली असून विविध बचतीसाठी inbuilt power saver shockproof, junkproof असलेल्या रॉनिक वॉटर हीटरची किंमत इतर इलेक्ट्रिक गिझरपेक्षा स्वस्त असून एक वर्षाची वॉरंटीही मिळते. त्याचप्रमाणे विजेशिवाय पाणी शुद्ध करणारा सहा हजार रुपयांचा रॉनिक वॉटर प्युरिफायर ऑफरमध्ये फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयात उपलब्ध असून पन्नासहून अधिक डिझाईनमधून ग्राहकांना निवड करण्याचा पर्याय उपलब्ध आहे. यामध्ये सेवन स्टेज बरोबर eight stage U V plus U F water purifier नऊ हजार किमतीचा फक्त चार हजार चारशे नव्याण्णव रुपयांना मिळणार आहे. विजेचा कमी वापर, दहा लिटर स्टोरेज टँक, शंभर टक्के फूड ग्रेड बॉडी आणि शंभर टक्के शुद्ध पाण्याची गॅरंटी देणाऱ्या वॉटर प्युरिफायरच्या खरेदीवर स्वातंत्र्य दिनानिमित्त डिस्काउंट योजना सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी ग्राहकांनी मंगळवार पेठेतील शाहू बँक रोडवरील साक्षी मेडिकल समोरील शोरूममध्ये तर इचलकरंजीतील ग्राहकांनी शिवेचा मारुती मंदिर समोरील शोरूममध्ये, गडहिंग्लजमध्ये पट्टणशेट्टी हॉस्पिटल शेजारी आजरा रोडवर आणि सांगलीतील ग्राहकांनी S T stand wellness medical समोरील इंदिरा महादेव कॉम्प्लेक्समधील गाळा नंबर दोनच्या शोरूमला भेट देण्याचं आवाहन रॉनिक होम अप्लायन्सेसच्या वतीनं करण्यात आलं आहे.